नमस्कार. आज 20 ऑगस्ट. कमी दाब क्षेत्र कमकुवत, राज्यात पावसाचा जोर ओसरणार. पाहुयात हवामानाची सविस्तर अपडेट. मध्य पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं. या कमी दाबाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाने जोरदार हजेरी लावली. मान्सूनचे वारेही सक्रिय झाले होते आणि परिणामी द्रोणीय रेषा उत्तर कोकण ते केरळपर्यंत पसरली होती. याचा थेट परिणाम असा दिसून आला की कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि घाटमाथ्यांवर मुसळधार पाऊस झाला, तर उर्वरित राज्यातही जोरदार पाऊस पाहायला मिळाला. सध्या कमी दाबाचं क्षेत्र जमिनीवर आलं असून ही प्रणाली दक्षिणांतर्गत ओडिशामध्ये सक्रिय असून तिचे केंद्र ओडिशाच्या दरिंगबडीपासून वायव्येकडे 50 किलोमीटर, भवानीपट्टणम आणि तितलागडपासून 90 किलोमीटर पूर्वेकडे होते. या प्रणालीची तीव्रता कमी होऊ लागली आहे. परिणामी राज्यातील बहुतांश भागात येत्या 24 तासापासून पावसाचा जोर उसरण्याची शक्यता आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने आजही जोरदार पावसाचा इशारा जाहीर केलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज दिवसभरात राज्यातील कोकण विभागातील पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, नाशिक जिल्ह्यात, विशेषतः नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून धुळे आणि उर्वरित भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून राज्यातील उर्वरित जिल्ह्यात हवामान खात्याने कोणताही पावसाचा इशारा दिला नाही, पण या भागात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी.